नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की काल आपण असे बघितले की घरातील सर्वजण ऋषभलाही खूप मोठी ऑफर मिळाल्यामुळे सर्वजणांना तो डिनरसाठी घेऊन गेलेला असतो. कबीर मात्र आपल्या कामावर गेलेला असतो आणि मृण्मयी त्याने त्याला फोन करून सांगितलेले असते की आम्ही ह्या रेस्टॉरंटमध्ये जात आहोत आणि मेसेज करून तिने ते रेस्टॉरंटचे नाव आणि पत्ता वगैरे सर्व काही पाठवलेले असते. मात्र कबीर हा तिकडे न जाता घरी आलेला असतो आणि घरी सर्वांनी गुंजाला सांगून ठेवलेले असते की आपला जो फॅमिली मंत्र आहे तो म्हटल्याशिवाय कुणालाही आतमध्ये दरवाजा येण्यासाठी उघडायचा नाही. तेव्हा मात्र कबीर घरी येतो आणि गुंजाही दरवाजा उघडायला लागणार तर तिला कविताने सांगितलेल्या त्या फॅमिली कानमंत्राची आठवण होते. तेव्हा मात्र गुंजाही फॅमिली कानमंत्र न म्हटल्याशिवाय दरवाजा उघडायला तयार नसते. तर कबीर गुंजावर रागवतो की गुंजा, मी कबीर आहे साहेबा, तू दरवाजा उघड. मात्र गुंजा म्हणत असते की फॅमिली मंत्र म्हटल्याशिवाय मी काही दरवाजा उघडायला तयार नाही. तेव्हा मात्र गुंजा ते गाणे म्हणत असते की काटे नहीं कटते दिन ए रात कहनी थी जब तुमसे दिल की बात आज मैं कहती हूँ. आणि पुन्हा ती तेच म्हणू लागते की आज मैं कहती हूँ. तर पुढे काय असते, दिल की बात आणि I love you म्हणायचे असते. तर कबीर म्हणतो की गुंजा दरवाजा उघड आणि I love you, आणि तो सुद्धा तेच गाणं म्हणतो. गुंजाला वाटते की साहेबा खऱ्याने I love you म्हटले की काय. गुंजा तर खूपच खुश होते. आणि दरवाजा उघडल्यानंतर कबीर म्हणतो की तुझं डोकं बिकं फिरलं की काय, कोणी सांगितले होते की तुला हे सर्व फॅमिली मंत्र वगैरे आणि काय I love you I love you लावले. तेव्हा गुंजा म्हणते की हो, घरच्यांनी माझी नक्की गंमत केली असणार आणि मला तर माहिती आहे हे कधी खरे होणारच नाही. तेव्हा कबीर म्हणतो की सर्वजण तुझी गंमत करतात आणि तुलासुद्धा माहिती आहे की मी I love you कधी म्हणणार नाही. तेव्हा गुंजा थोडी नाराज होते. तेव्हा कबीर आतमध्ये निघून जातो. तर गुंजा म्हणते की सर्वजण हे जेवायला गेले आणि तुम्ही हॉटेलमध्ये त्यांच्यासोबत का गेले नाही, सर्वजण तुमची वाट बघतील. कबीर गुंजाला म्हणत असतो की काही मला महत्त्वाचे सामान घ्यायचे होते म्हणून मी घरी आलो आणि तो रूममध्ये जातो. तर कबीर I love you म्हटल्याने गुंजाला ते आठवते आणि ती खूपच अशी खुश झालेली असते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण ज्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये गेलेले असतात तर तेथे अगोदरच सर्वेश्वर आणि माया हे डिनरसाठी गेलेले असतात आणि त्यांना बघून घरातील सर्वांना तर खूपच आनंद होतो. मात्र मायाला राग आलेला असतो. माया म्हणत असते की तुम्ही तर कधी म्हणजे हॉटेललासुद्धा येत नव्हते आणि आज असे अचानक. तेव्हा मधू म्हणत असते की हो अचानकच. आणि सुबोधने नवीन गाडी घेतली म्हणून सुबोधने आम्हाला त्याची पार्टी दिली. तर माया म्हणत असते की हॉटेल रेस्टॉरंट हे तर आमचं दररोजचंच आहे नेहमीसारखं, त्यामुळे आम्हाला त्याचं स्पेशल असे काही वाटत नाही. आणि माया तेथे सुद्धा त्यांचा अपमान करत असते. तर मृण्मयीला राग येतो. मृण्मयी म्हणत असते की आई प्लीज तू शांतच राहा. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की आपण योगायोगाने एकत्र आला तर आपण एकत्र डिनर करूया. मायाला मात्र खूप राग येत असतो आणि सर्वेश्वर आणि मृण्मयी मायाला शांत करतात. त्यानंतर सर्वजण एकत्र डिनरला बसतात आणि त्याच वेळेस सुबोध म्हणत असतो की आज ह्या हॉटेलमध्ये मी तुम्हाला का आणले असेल, कारण जी काही माझी नवीन गाडी आहे तिची डिलिव्हरी ह्याच हॉटेलमध्ये होणार, त्यामुळे आपण आज येथून त्या गाडीत बसूनच घरी जायचे. सर्वांना खूपच आनंद होतो. तेव्हा माया म्हणते की टिपिकल मिडल क्लासचे लोक गाडी घेतली म्हणून इतके नाचतात, कोई म्हणजे काही हेलिकॉप्टर वगैरे तर काही घेतलेले नाही ना. लगेच मृण्मयी म्हणते की काही लोकांना आनंदी होण्यासाठी हेलिकॉप्टरची गरज नसते, त्यांना फक्त एकमेकांचे सुखदुःख आणि आनंद वाटून घेण्यासाठी कोणी ना कोणी लागते, त्यातच आम्ही आनंद मानत असतो आणि हे सर्व म्हणायची काही गरज नाही. म्हणून ती मायाला पुन्हा शांत बसवते. तेव्हा माया म्हणते की घरातील कुणाला तरी गाडी घेण्याची अक्कल मात्र समजली आणि आज तर कबीर दिसत नाही. कबीर तर ह्या आनंदाच्या मौक्यावर पाहिजे होता. तुमची लाडकी मोलकरीण ती कुठे आहे, ती सुद्धा दिसत नाही आणि मुद्दाम तर तुम्ही त्या दोघांना एकट्यांना घरी सोडून तर आले नाही ना. तर मृण्मयी म्हणते की मॉम तू शांत हो. मात्र माया काही शांत बसत नाही आणि कबीरवर ती संशय घेतच असते. कबीर हा तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो, परंतु त्या मोलकरणीवर कधीही त्या विश्वास ठेवू नक न शकत नाही, कारण त्या गावाकडच्या मुली ह्या वेगळेच असतात, त्यांच्या मनामध्ये एक असते आणि त्यांचे ही दृष्टिकोन फक्त लग्न झालेले असो किंवा बिगर लग्नाचा माणूस असो, त्या त्याच्यावर जादू पसरायला जर सुरुवात केली तर त्यांना सोडत नसतात. तेव्हा मात्र सर्वेश्वरला खूप राग येतो आणि मृण्मयीला सुद्धा. तर मृण्मयी रागाने बाहेर जाते. तेव्हा मधू म्हणत असते की तुम्ही आज तुमच्या मुलीचा सुद्धा अपमान केला, जावायला तर कधी मान देतच नाही आणि तुम्हाला सांगते की तुमच्या दृष्टीसाठी कबीर ऑफिसमध्ये कामासाठी गेलेला आहे आणि गुंजाही घरी तिचा अभ्यास पूर्ण करते. तेव्हा घरी इकडे अभ्यास करू करू गुंजाला बोर झालेले असते आणि त्याच वेळेस कबीर त्याच्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघलेला असतो, कारण एका हॉटेलवर जो काही ते कॉन्ट्रॅक्ट घेणारा लीडर असतो तो येणार असतो आणि त्याला म्हणजे त्याचं बोलणं सर्व काही कबीरला कॅप्चर करायचे असते आणि त्याला तेथे त्या महत्त्वाच्या कामासाठी जायचे असते. तर कबीर म्हणतो की गुंजा चल, तू तर बोर झाली आणि तुला माहिती आहे का मृण्मयी आणि घरातील सर्वजण कोणत्या रेस्टॉरंटमध्ये गेले. गुंजा म्हणते की मला काही माहिती नाही. तर कबीर म्हणतो की चल मी जाता जाता मृण्मयीला फोन करतो आणि तुला तेथे सोडतो.
तेव्हा कबीर आणि गुंजा एका एकाच गाडीवरून तेथे येतात. तर ऐनवेळेस उमेरचा फोन कबीरला येतो आणि उमेर सांगत असतो की ह्या हॉटेलमध्ये तो लीडर येणार आहे आणि आत्ता लगेच तुला तिकडे जावे लागणार. तेव्हा कबीर म्हणत असतं की मग आता तर मला घाईने तिकडे जावे लागणार, मी तर तुला माझ्यासोबतसुद्धा घेऊन जाऊ शकत नाही आणि तुला आता घरीसुद्धा सोडू शकत नाही, कारण माझ्याकडे तितका वेळ नाही. गुंजा म्हणते की काही हरकत नाही, मी एकटी जाते. कबीर म्हणत असतो की तू एकटी जाते आणि मागच्या वेळीसारखं काही तमाशा वगैरे काही करून ठेवशील, मला माहिती आहे की तुला एकटीला सोडल्यानंतर काय होते. तू एक काम कर, तू माझ्यासोबत चल आणि फक्त तेथे गेल्यानंतर तू शांत राहायचे आणि माझं एक खूप महत्त्वाचं काम आहे, ते इतकं अवघड काम तू करू शकशील का? तर गुंजा म्हणते की हो. तर गुंजा आणि कबीर परत गाडीवर बसतात आणि त्या हॉटेलवर येऊन पोहोचतात. त्यानंतर इकडे हॉटेलवर मृण्मयी रागाने बाहेर आलेली असते, तर माया तिच्या मागे तिला समजवण्यासाठी येते. तेव्हा माया मृण्मयीला म्हणत असते की ज्या चुका मी केल्या त्या चुका मी तुझ्याकडून करून देणार नाही. तेव्हा मृण्मयी विचारते की आज मॉम मला तू सांगूनच टाक की नक्की तू असे काय कोणत्या चुका केल्या आणि त्या चुकाचं कायम तुम्हाला स्पष्टीकरण देत असते आणि बाबांनासुद्धा तू कायम टोमणे मारत असते. तेव्हा माया सांगू लागते की मी सुद्धा सर्वेश्वरला खूप असा मोकळेपणा दिला होता, कारण ते एक खूप मोठे असे कलाकार होते आणि आर्टिस्ट असल्यामुळे त्यांनासुद्धा असे बाहेरगावी मी जाऊन देत होते, कधीही त्यांच्यावर मी लक्ष ठेवत नव्हते आणि इतकं स्वातंत्र्य देऊनसुद्धा कोणी त्याचा फायदा घेतला. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की कबीरला एक महत्त्वाचं ऑफिसमध्ये काम होते आणि ते काम झाल्यानंतर तो इकडे येणारच. तेव्हा मात्र त्याच वेळेस कबीर आणि गुंजा त्याच हॉटेलवर येऊन पोहोचतात. तर माया म्हणते की कबीरला कोणतेही काम नव्हते आणि तो तर तुझ्याकडे येऊ शकणार नाही. आणि समोरवर कबीर आणि गुंजा हे येत असतात, त्यांच्याकडे माया बोर्ड दाखवते. मृण्मयी म्हणत असते की मी तर कबीरला येथील हॉटेलचा पत्तासुद्धा पाठवला नाही, मग ते येथे आलेच कसे? मला असे वाटते की सुबोध दादांनी नक्की त्यांना हा ॲड्रेस पाठवला असणार. तेव्हा माया म्हणते की मग ही मोलकरीण. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं मॉम, कबीर तिला घरातून घेऊन आला असेल. माया म्हणते की ठीक आहे, तुझा कबीरवर इतकाच विश्वास आहे ना, मग थोडा वेळ आपण येथेच थांबू की नक्की काय होते ते आपल्या डोळ्यांनीच बघूयात. मात्र कबीर त्या गुंडाच्या विरोधात सर्व काही पुरावे गोळा करण्यासाठी तेथे आलेला असतो आणि त्याला गुंजाची मदत घ्यायची असते, कारण तो कबीरला ओळखत असतो आणि ते जे काही त्यांचे पुढचं प्लॅन ठरत असतात तर ते रेकॉर्ड करायचे असते. आणि तो छोटा मोबाईल असतो तो गुंजाला कबीरने त्या टेबलखाली नेऊन ठेवण्यासाठी सांगितलं असतो, कारण इतक्या लांब त्या गुंडाचे बोलणे काही कबीरला ऐकू येत नसते. तेव्हा गुंजा एक काम करते, कबीर आणि गुंजा हे एकमेकांच्या खूप जवळ येऊन हे सर्व बोलत असतात आणि त्याच वेळेस माया हे सर्व मृण्मयीला दाखवत असते आणि मृण्मयीच्या म्हणजे तिचा गैर गैरसमज हे वाढवण्याचा प्रयत्न ती करत असते.
त्याच वेळेस त्या गुंडांचे बोलणे चालू असते. तो एक खूप मोठा असा ग लीडर गुंड असतो आणि त्याच्या हातामध्ये पिस्तूल वगैरे सर्व काही असतात. तेव्हा कबीर गुंजाला म्हणत असतो की आता आपल्या दोघांचे जीव तुझ्या हातामध्ये आहे, तुला हे काम अगदी म्हणजे शांत रीतीने व्यवस्थित पार पडायचे. तेव्हा गुंजा एक छोटा मुलगा गाडी खेळत असतो आणि गुंजा मुद्दाम त्याची गाडी त्या गुंडाच्या टेबलखाली लोटते आणि ती गाडी आणण्याच्या दृष्टीने ती लगेच तो मोबाईल तेथे टेबलच्या मागे व्यवस्थित ठेवून देते आणि सर्व काही रेकॉर्ड हे कबीरला ऐकू येत असते. तेव्हा गुंजा मुद्दाम त्या मुलावर रागवते आणि असे कुठे खेळणी खेळत असतात का असे वगैरे त्याला काही बोलू लागते आणि त्याच वेळेस त्या गुंडाने पिस्तूल काढलेला असतो, परंतु त्याला असे वाटते की नक्की हे दुसरंच कोणीतरी आहे आणि तो परत आपला पिस्तूल ठेवून देतो. आणि कबीरला त्यांनी जे काही बोलणे आहे ते सर्व त्याने रेकॉर्ड करून आणि लिहूनसुद्धा घेतलेले असते आणि एक खूप मोठा असा भक्कम त्या ब्रिजबद्दल पुरावा कबीरला गुंजामुळे मिळालेला असतो आणि मायाने इकडे मृण्मयीचा वेगळाच गैरसमज वाढवलेला असतो. तेव्हा माया म्हणत असते की मृण्मयी चल आता आपण कबीरचे आणि त्या मोलकरणीचे जे काही खरे रूप आहे ते सर्वांना सांगूयात. तर मृण्मयी म्हणत असते की नाही, त्या अगोदर मी कबीरबरोबर हे सर्व बोलते आणि मग आपण काय करायचे ते ठरवूयात. तेव्हा मृण्मयी ही कबीरबरोबर बोलण्यासाठी येते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.